एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कांबागाव येथे अंगणवाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे जिल्हा ग्रामीणतर्फे जिल्हाध्यक्ष भरत गोंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली बंजारा समाज तालुका अध्यक्ष सागर राठोड व राष्ट्रवादी सदस्य मारुती सावडंगे यांच्याकडून अंगणवाडी बालकांना शालेय साहित्य, स्वीट व फ्रूट वाटप करण्यात आले. याप्रसंगी कांबा गावचे उद्योजक संतोष ठाकरे, साईनाथ ठाकरे, उद्योजक संतोष राठोड, मनोज राठोड, महिला बचत गट अध्यक्ष शुभांगी बनसोडे, रचना सावंडंगे, अंगणवाडी सेविका रेखाताई लोखंडे, जिल्हा परिषद शिक्षिका श्रद्धाताई पवार, कोमलताई शिर्के व बालकांचे पालक यांच्या उपस्थितीमध्ये सर्व कार्यक्रम आनंदाने पार पडला.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.